आज आपण बनवू शेंगदाण्याची कोरडी चटणी. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी मी हे एक वाटी शेंगदाणे घेतले आहे. कमी गॅसवर आपण असे एकसारखे चालू ते शेंगदाणे भुजी घेऊ. एकसारखे चालवत राहायचे म्हणजे शेंगदाणे सर्व बाजूला सारखे भुजाता. अशी हे शेंगदाण्याची चटणी करी ठेवली म्हणजे कसं पटकन खायला बरी राहते. केव्हा आपण प्रवासात जातो किंवा शेतात जातो किंवा भाजी असते नसते तेव्हा आपण ही चटणी खाऊ शकतो. हे चटणी करायला वेळ फार कमी लागतो, झटपट होते. घरामध्ये असली म्हणजे पाहिजे तो आपण खाऊ शकतो. असे एकसारखे चालू आहे ते शेंगदाणे आपल्याला भुजी घेणे आहे. आणि तुम्ही ना माझ्या चॅनलला अजून बी Subscribe केलं नसेल तर नक्की Subscribe करा. बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आले की लगेच माहिती पडेल. शेंगदाणे भुजायला आले म्हणजे त्याचा रंग बी बदलतो आणि असे तडतड आवाज येते. कमी गॅसवरच शेंगदाणे भुजायचे म्हणजे शेंगदाण्याला चव चांगली येते. पहा आता आपले शेंगदाणे भुजात आले आहे. हे चटणी तुम्ही पराठा, पुरी, पोळी, भाकर याच्यासोबत खाऊ शकता. पहा असे आपण शेंगदाणे भुजी घेतले आहे. आता आपण गॅस बंद करून हे शेंगदाणे थंडे करी घेऊ. आता हे शेंगदाणे थंडे करी घेतली आहे. तुम्हाला पाहिजे असलं तुम्ही याचे पोत्रे बी काढू शकता. आता हे शेंगदाणे आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊ. हे मी 15-20 लसण पाकळ्या घेतल्या आहे. हे मी 2 चम्मच लाल तिखट घेतला आहे. तुमच्याकडे मिरच्या असल्या तुम्ही मिरच्या बी भुजीसन घेऊ शकता. आता चवीनुसार मीठ टाकू आणि मिक्सरमध्ये हे चटणी वाटी घेऊ. आता आपण हे चटणी मिक्सरमध्ये वाटू आहे. तुमच्याकडे जर चांगला खलबत्ता असला तुम्ही खलबत्त्यात कुटी घ्या. त्याच्यामध्ये कुठली म्हणजे चव अजून चांगली लागते. चटणीमध्ये लसण जरा जास्त टाकला म्हणजे चव चांगली येते. चटणी अशी एकदम बारीक नाही वाटायची, थोडी अशी जाडसर वाटायची म्हणजे चव चांगली लागते. जेव्हा आपण हे चटणी खातो तेव्हा दाताखाली शेंगदाण्याचा तुकडा आला म्हणजे चव मस्त लागते. आम्ही अशी हे जाडसर चटणी वाटी घेतली आहे.
हे पहा.
चटणी घ्यायची, त्याच्यावर थोडंसं तेल घ्यायचं आणि हे चटणी खायची, मस्त लागते. अशी हे शेंगदाण्याची चटणी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला Subscribe करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला मग भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये.